तिला पाडायचं म्हणून मा पाडवीमध्ये माणसं पाठवायची मला नको ही पोरगी ही तुमची हो नारी शक्ती आहे माझ्या सहकारी तिथे संगीता ताई वगैरे एक कुणी माझ्यासोबत आले त्यांना दाटी करायची त्या सक्षणासोबत फिरू नका ही नारी शक्ती वारे वा नारी शक्ती मला खरंच सांगायचंय महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हे लाईव्ह रेकॉर्डिंग जात असेल मी जबाबदारीने बोलते मी खोट बोलणारी कार्यकर्ता नाही त्यांनी एक महिला मुलगी मोठी केली मला असं दाखवा का लढवताना तुम्हालाच लढवायचे माझ्या तेर मध्ये ते शिवाजी माझ्या वडिलांचे मित्र आहेत दादा तुम्हाला माहित असतील त्यांना घरी बसवलं मी झेडपी लढवणार बर लढवली ती लढवली मीच उपाध्यक्ष हो माझ्या आमदार आहेत नवरा पण खासदार केला मीच उभारणार ही तुमची नारी शक्ती आहे लोकांना सांगता मला तुझा भवानी अरे तुझा भवानी ना त्या परडीतल्या पिठाची भाकरी खाऊन मी मोठी झालेली आहे मला

सगळ्यांना माहीत झालेलं आहे की जनतेला काय पुढे चित्र आहे ते चित्र समोर आहे तुमच्या नाही नाही आपलेच बंधू आहेत ते असू द्या मला सांगायचंय माझ्या जिल्ह्यातल्या जनतेला तुम्हाला फसवण्याचा जोरात कार्यक्रम चालू आहे अरे महिला तरी साऱ्या दररोज कमी बदलतात एवढं पक्ष बदलणाऱ्या तुम्ही उत्तर द्या पाच पाच वर्षाला पक्ष बदलायचे तुमच्या समोर आहे शरीराच काय केलंय दवाखान्याचं त्यांच्या मागून मी जिल्हा परिषद मेंबर असून समुद्रवाणी मध्ये चांगला दवाखाना बांधलाय तो बघवत नाही तिथं शंभर काड्या करायच्या हे धंदे जोरात आमच्या शिवाय कोणी नाही परंतु ही निवडणूक ऐतिहासिक आहे ही निवडणूक लोकांनी हातात घ्या महागाईला उत्तर द्या शेतकऱ्यांचं काय चाललंय त्याच्यावर बघा सोयाबीनचा भाव काय मी सोयाबीन माझ्या वडील घेतात सोयाबीन अक्षरशः साडेचारशे साडे चार, चार हजार बेचाळीसशे सोयाबीन झाले तुम्ही म्हणतात मोदीने दोन हजार टाकले अरे कोण मोदी तुम्हाला मोदींच का कौतुक वाटत मागच्या पंचवार्षिक का घरच्या माणसाचं कौतुक नाहीये हे म्हणजे जुनी म्हण आहे तुमच्या भाषेत पटेल असं सांगते घरची फाटक्यात राहील तरी चालेल शे झालेला लुगड मीच नेला असं तुमचं मोदींच्या बाबतीत आहे गायकवाड साहेब बरोबर आहे का नाही मला सांगा तुम्ही तुम्हाला गुजरात कौतुक अरे आपल्या शरद पवार साहेबांचं कौतुक करा महाराष्ट्राचा आहे आणि दाखवून द्या देशाला बाळासाहेबांचा छावा उद्धव बाळासाहेब ठाकरे जिवंत आहे दाखवून द्या की आमची माणसं जिवंत आहे मराठी माती कोणासमोर झुकत नाही पैशाने जरूर गरीब असू पन्नास खोके एकदम ओके हो अरे पन्नास खोके जे पन्नास खोक्यात विकले जातात तुमचा काय मान सन्मान करणार आहे उलट मळकट धोतातला माणूस कष्ट करतो त्याचा मला साथ अभिमान आहे कारण तो विकला जात नाही तो शेतात तुमच्या कुठल्या दुकानात मिळत नाही हो कुठल्या शोरूम मध्ये मिळत नाही तो माणूस कष्ट करी पण स्वतःचा कष्ट करतो रक्त आठवतो अशा लोकांचं मतदान आहे अशा लोकांची निवडणूक आहे ही निवडणूक फक्त ओमराजे नसून आपल्या देशाच्या महाराष्ट्राच्या अस्मितेची निवडणूक आहे शपथ आहे तुम्हाला तुळजा भवानी पण सत्याच्या प्रामाणिकपणाच्या निष्ठेलाच बळ देणारी आहे छत्रपती शिवाजी महाराजांना लढण्याचं बळ दिलं लाखोंची मुघलांची फौज परत पाठवली त्या आई भवानाच्या मातीतले आपण लोक आहेत मला एवढंच सांगायचं तुम्हाला सगळ्यांना तुम्ही सगळेजण हातात मशाल घेऊन जोरात तुतारी वाजवा माझं असं मत आहे तुतारी वाजली पाहिजे आणि गद्दारी गाडली पाहिजे जास्त बोलणार नाही थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद ताई